नो Ranipatil हे नाव ऐकलं की आपल्याला पहिल्या व्हिडिओमधील ते हसरे क्षण पण काळजाला भिडणारे आठवण नक्कीच आठवतात. तर मित्रांनो, तीच Ranipatil जिच्या प्रेमकथेने एक समाजाला आगळा वेगळा संदेश देण्याचं काम त्या Ranipatil यांनी केलं. मित्रांनो, आपण ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ व्हायरल केला होता, तो लाखो लोकांनी पाहिला, हजारो तरुणांनी लाईक्स केल्या, कमेंट्स केल्या, काहींनी फोन केले, काहींनी मेसेज केले. अशातच काही लोकांना Ranipatil यांच्याबद्दल अजून काहीतरी जाणून घेण्याचं कुतूहल होतं आणि खऱ्या अर्थाने आज एक आपल्या हिंदू संस्कृतीचा पवित्र बहीण भावाच्या नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन होय. आज आपण या रक्षाबंधनाच्या दिवशी Ranipatil यांच्या सोबत आज आपण एक पवित्र नातं रक्षाबंधन हा सण साजरा करतो. पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. तर मित्रांनो, आज राणीताई आज माझ्या घरी आलेले आहेत आणि या रक्षाबंधनाचे एक पवित्र बहीण भावाचं नातं मी एक नवीन जपण्याचा प्रयत्न करतो. तर खऱ्या अर्थानं म्हणजे राणीताईंना या नात्याबद्दल कसं वाटतंय किंवा अजून त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता प्रतिक्रिया सांगण्याचे उद्देश म्हणजे मला अं, सख्खा खरं तर भाऊच नाही, मला असे मानलेले भाऊ भरपूर आहेत. आणि ह्या नवीन वर्षात चालू आणि मला मला आज तुम्ही कॅमेरा समोर आणलं, म्हणजे लोकांसमोर आणल्यात. आता मागचाच व्हिडिओ तुम्ही काढलाय, खूप छान, म्हणजे प्रतिसाद खूप छान मिळाला लोकांच्या पण. आणि माझी तर इच्छा हेच आहे की हे आपल्या भाऊ भाऊ बहिणीचं नातं कडवर जावं अशी एवढीच इच्छा आहे. आणि या अर्थानेच मी आज राखी बांधायसाठी मी माझा भाऊ सक्का भाऊ समजून मी इथं राखी बांधायला आलेले आहे दादांच्या घरी. त्यामुळे दादांना मी आज राखी बांधणार आहे. बाकी आता काय <laughs> नातं चालूच ठेवायचंय.
खरंय, बरोबर आहे. आणि म्हणजे राणीताईंमुळं पण म्हणजे मला एक नवीन जगण्याचा मार्ग भेटला, एक नवीन दिशा भेटली. बऱ्याच काही गोष्टी त्यांच्याकडून मला जाणून घेता आल्या. म्हणजे अजून मी तुमच्यापर्यंत मांडल्या नाही, पण मला भविष्यात नक्की तुमच्यापर्यंत अजून बरंच काही राणीताईंबद्दल मला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर पोहोचवायचंय, तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. त्यांचे खूप काही अशी जिद्द आहे त्यांच्या मनामध्ये. त्यांनी मला असं म्हणजे सांगितलं की त्यांचं पुढचं स्वप्न काय आहे बाबा, की अनाथाची माय आपल्या सिंधुताई सपकाळ आज आपल्यात नाही, पण त्यांच्या नकाची सर आपण येऊ शकत नाही, आपण घेऊ शकत नाही. ते हजारो मुला मुलांच्या अनाथ मुलांच्या आई होत्या, पण रायनं त्याचं स्वप्न आहे. म्हणजे आता आज माझ्या बहिणीचं स्वप्न आहे की मी हजार मुलांची जरी नाही झाली पण कमीत कमी दहा मुलांची तरी मी एक माझ्या आई बनली तरी माझं जीवन सार्थकी झालं, माझं स्वप्न सार्थकी झालं असं त्यांना ते वाटतंय.
बरोबर. दहा मुलाची तरी.
आणि मित्रांनो, खरंच या उद्देशानं म्हणजे ते अजून पुढे काम करतात. म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी त्यांनी असे आश्रमशाळा असतील, जिथं अनाथ मुलं शिकत असतील तिथं त्या स्वतः जातात. तिथं काही बाबा बिस्किट पुडे म्हणा, ज्या काय मुलांना लागणाऱ्या वस्तू असतील ते स्वतः ते तिथं दान करतात. पण त्यांनी ते कधी आजपर्यंत बोलून दाखवलं नाही किंवा प्रसिद्धीसाठी कधी केलं नाही. ते मनाने खूप म्हणजे कसं त्यांना असे प्रसिद्धी करण्याची हौस नाही. पण आता मला तुमचा तुम्हाला सांगावं असं वाटतंय की त्यांनी असं खूप काही चांगलं कार्य त्यांच्या हातून घडतंय, त्या करत आहेत. आणि एवढं पण नसून की दुसरं अजून एक मला महत्वाचं सांगायचंय म्हणजे ते एक सर्पमित्र देखील आहे. एक म्हणजे असं कुठं आपले सर्प वगैरे असतील तर ते त्यांना पकडून काही जाऊ नये म्हणून आपल्या निसर्गाच्या सानिध्यात आपलं ते सोडून देतात.
कॉल आलं तरी
एक अशा सर्पमित्र देखील ते आहेत. म्हणजे एवढी चांगली प्रेमळ बहीण मला आज या रक्षाबंधनाच्या निमित्ताने आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक बहिणीचं प्रेम काय असतं, बहिणीचं नातं काय असतं ते खऱ्या अर्थानं राणीताईकडून मला भेटलंय. आणि खरंच म्हणजे मी ह्या नात्यामध्ये अगदी आनंदाने मनापासून समाधानी आहे. आणि हे नातं आमचं असंच कायमस्वरूपी राहो. ह्या आमच्या नात्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे वाटतंय हे पण कमेंट करून आम्हाला सांगा. आणि हे नातं आम्ही असंच कायम जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही प्रत्येक सण उत्सव असतील, जे काही घरगुती कार्यक्रम असतील त्या प्रत्येक सणाला, प्रत्येक उत्सवाला मी हक्काने जसं माझ्या सख्या बहिणीला मी बोलवतो तसंच मी पण एक राणीताईला एक सख्या बहिणीप्रमाणेच प्रेम देईन आणि सख्या बहिणीप्रमाणेच इथून पुढे वागणूक देईन.
तो पण
एवढंच मी आज या पवित्र नात्याच्या रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं एवढंच आज सांगतो तुम्हाला.
धन्यवाद.